शेतकरी कर्जमाफीमध्ये बँकांकडून आडकाठी घालण्यात येत असल्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याचा माजी मंत्री पतंगराव कदम यांनी खरपूस समाचार घेतला आहे. बँका या सरकारच्या अंडरखाली असून सरकारचा दबदबा राहिला नाही, अशी टीकाही कदम यांनी व्यक्त करत बँका कशी आडकाठी घालतील असा सवाल भाजप सरकारला केला आहे.
दहा हजार कुणाला मिळाले? मग काल माननीय मुख्यमंत्री म्हणाले की बँकांनी आम्हाला आडकाठी घातली. अरे बँका कशा आडकाठी घालू शकतात? बँका ह्या सरकारच्या अंडर आहेत, सहकारी बँका सहकार खात्याच्या अंडर आहेत. मग सरकारचा एवढा दबदबा राहिला नाही का बँकावर? काय आहे परिस्थिती?
तसेच शेतकरी कर्जमाफीचे खरे आकडेवारी बाहेर आले आलीच पाहिजे, त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे असं मतही कदम यांनी व्यक्त केलंय. ते आज सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलत होते. आज शेतकरी कर्जमाफीचा दहा हजार पर्यंतचा कर्जाचा फायदा फार शेतकऱ्यांना झाला नाही, तर पश्चिम महाराष्ट्रात पावसाची फार चांगली परिस्थिती नाही आहे. सांगली जिल्ह्यातील ताकारी, टेंभू, म्हैसाळ योजनांचं वीज कनेक्शनचा प्रश्न निर्माण झाला आहे असे स्पष्ट करीत हे प्रश्न मार्गी लागला पाहिजे अशी मागणीही पतंगराव कदम यांनी यावेळी केली.
तर या सगळ्या प्रश्नाचा या क्षणाला कन्फ्युजन आहे. आकडे ज्यावेळा बाहेर येतील, आता त्यांनी काल सांगितले सप्टेंबरपर्यंत पूर्ण होईल, म्हणजे आता सेशन आमच्या अजून दोन आठवडे चालेल. तर या पद्धतीने त्यांनी जे आकडे सांगितले ते आकडे खरे ठरले तर निश्चितपणानं दीड लाख सरसकट द्यायचा काल पुन्हा त्यांनी सांगितलं, ज्यांनी नवं जुनं केलं त्यांना सुद्धा. तेव्हा प्रत्यक्ष आज सांगली जिल्ह्यातले आकडे आलेत, सव्वाशे का दीडशेचा आकडा आला आहे पेपरमध्ये. तर या पद्धतीनं हा विषय महत्त्वाचा ठरलेला आहे. पुन्हा आजही सातारा, सांगली, सोलापूरचा भाग इथं पाऊस नाही, बाकी महाराष्ट्रात भरपूर पाऊस आहे, तिची अवस्था आहे. आजही ह्या ताकारी, टेंभू, म्हैसाळ योजना सुरू केल्या पाहिजेत. मागं आमच्या काळात आम्ही भराभर सगळे तलाव भरून देत होतो, त्याची फार मोठी आवश्यकता आहे. विजेचे बिलं नाही म्हणल्यावर बंद होत आहेत, कनेक्शन या जिल्ह्यामध्ये अजिबात नाही आहेत, शेतीचे कनेक्शन वगैरे. त्याबद्दल परवा मी ऊर्जा मंत्र्यांना भेटलो, बावनकुळेंनी, त्यांनी ताबडतोब खाली अधिकाऱ्यांना फोन केले, माहिती द्या. ते म्हणले आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे मागा, प्रस्ताव द्या. इथं ए सी आहे त्याला बोलून घेतलं, मला ए सी भेटायला आले होते कडेगावला.
आयकर विभागाच्या विश्वजित कदम यांच्या घरावर पडलेल्या छाप्याबाबत बोलताना विश्वजित कदम यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडला नसून छाप्याचे वृत्त चुकीचे असल्याचा खुलासा पतंगराव कदम यांनी यावेळी केला आहे.
अजिबात नाही, शून्य. कदम कुठं काही संबंध नाही, विश्वजितचं कुठं नाव नाही, काही सुद्धा नाही. आलं का लक्षात? कोण आता तसं तुम्ही तुम तुम्हाला अधिकार आहे काय बी द्यायचं, आणि मी कशाचाही खुलासा का केला नाही, योग्य वेळा करेन.
Audio Jungle.